पाचपुत्यांक त्याचं व्हिजन आहे, ह्या शेतकऱ्यांना कधी पाणी लागतं आणि कधी भेटलं पाहिजे.
60 वर्ष चालू आहे. आम्ही पहिल्यापासून बबनरावला मतदान करतोय आणि आता बी तिथंच करणार.
त्या माणसाचं जे काम असेल मग ते अडचणीचं असेल तरी ती सोडलं जातं आणि त्याच्यामुळे पाचपुते साहेब त्यांच्याबरोबर असणारा जनसमुदाय हा त्यांच्याबरोबर आहे.
नागवडे येतील ना? आत्ता या ठिकाणी दुसरं कोण आहे? विकी दादा कोण?
पाचपुते.
पाचपुते येतील का?
हा.
काम आहेत का त्यांचे?
आणि भरपूर काम आहेत.
तेच निवडून येणार.
हा, 100%.
सध्या
सध्या तिन्हींची पाळी जड आहे.
तिन्हींची निवडून कोण येईल?
हा हा हा. निवडून तसं नाही सांगत का तसं, हा तसं सांगताच येत नाही.
कमळ येईल. कशामुळं? कोण निवडून येऊ शकतं व आतापर्यंत झालेल्या कामावर तुम्ही खुश आहात का, कसं आहे?
सध्या लढत तिरंगी झालेली आहे, चौरंगी नाही म्हणता यायची. त्याच्यात आता बबनराव पाचपुतेंचं यांचं स्थायी मतदान आहे 80-90 हजार, त्याच्यामुळं विक्रमसिंह पाचपुतेच निवडून येऊ शकतात.
निवडून येऊ शकतात.
हां. आणि कामाच्या संदर्भात सांगायचं झालं तर भाजप शासन किंवा शिंदे सरकार शासन, सोलर आसन, आमच्या गावात जवळजवळ 40-50 सोलर बसल्यात. याच्यातून शेतकऱ्यांना हे फायदा झाला आहे. सकाळी मोटर चालू झाल्याच्यानंतर दिवसाच शेतात जावं लागत आहे भरण्यासाठी, तो एक फायदा झाला आहे. पुन्हा लाडकी बहीण योजना असन, शेतकऱ्यांचं प्रधानमंत्री अनुदान असन, पीक विमा असन, ठिबकचे अनुदान असत्यान. आमचं 2021-22ला द्राक्षाचं गारपिटीमध्ये नुकसान झालं होतं, ते पैसे गुंतले होते. तर त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आल्याच्यानंतर आम्हाला ते हेक्टरी 36,000 रुपये द्राक्षाचे अनुदान आमचे आपलं बेलवंडी मंडल, देवदंड मंडल हुकलं होतं त्याच्यातून. तर त्याच्या सगळी शासनाने त्याची चौकशी करून त्याच्यातून त्या द्राक्ष बागायतदारांना तो न्याय दिला. किंवा बाकीचे जे शेतकरी असेल, ऊस असन, कापूस असन, काय ह्या शेतकऱ्यांना सुद्धा ते पैसे जवळपास आमच्या मंडळामध्ये 2.5-3 कोटी रुपये ते पैसे निधी जमा म्हणजे शासनाचे पैसे जमा झाले.
आता विरोधक म्हणतात तर 40 वर्षामध्ये त्यांनी विधानभवनामध्ये तर मुद्देच मांडले नाही.
विरोधकांचा आरोप करणं काम आहे. जो काम करतो त्याच्या चुका दाखवता येतात, जो कामच करीत नाही त्याच्या चुका दाखवता येत नाही. तसं बबनराव पाचपुते यांचे काम आहेत, रस्ते असत्यान शासनाच्या. आता उकडगावातला विषय जर झाला, बाहेरचं सांगू शकत नाही आपण, गटातलं काय गावातलं सांगतो. सभामंडप असन म्हणजे महाराजाचं सभामंडप असन, अजून कुठाले सभामंडप असत्यान, ग्रामपंचायत कार्यालय असन, हे त्यांच्याच निधीतून हे कामं झालेली आहेत. रस्ते असत्यान, पाण्याचे जे पाण्याचं नियोजन आहे, तुम्ही मधल्या 5 वर्षाच्या नंतर 5 वर्षाच्या ह्या 5 वर्षाच्या पहिलं तर पाणी यायचं, पण जानेवारीमध्ये कोणाचे कांदे असत्यान, ऊस असत्यान किंवा बाकीची पिकं असत्यान, द्राक्षवाल्यांना पाण्याची अडचण आल्याच्या नंतर 15 दिवसांनी महिन्यांनी ती पाचपुत्यांक त्याचं व्हिजन आहे, ह्या शेतकऱ्यांना कधी पाणी लागतं आणि कधी भेटलं पाहिजे, ह्या व्हिजनप्रमाणे बबनराव पाचपुते चालतात. आणि त्याच्यामुळे पाचपुतेंबरोबर कार्यकर्ते आणि शेतकरी सर्व शेतकरी आणि हे सर्व माणसं आहेत, त्याच्यामुळं आत्ता विक्रम पाचपुते निवडून येतील.
60 वर्ष चालू आहे. आम्ही पहिल्यापासून बबनरावला मतदान करतोय आणि आता बी तिथंच करणार.
बबनराव पाचपुते फिक्स आहे.
हां.
तुमचा पक्ष चिन्ह सगळं बबनराव पाचपुते.
ते
तुम्हाला काय वाटतं?
नाही.
तुम्हाला काय वाटतं, कोण येईल निवडून?
पाचपुतेच येते.
पाचपुतेची येईल.
विक्रमसिंह बबनराव पाचपुते निवडून येतील ना.
त्यांचे कामं कशी झाली तुमच्या भागामध्ये?
काय झालं माहिती का, त्यांचे वडील गेले 30-35 वर्ष झाले तालुक्यामध्ये आमदार म्हणून काम करतात, मंत्री म्हणून काम केले. ते करत असताना तालुक्याच्या प्रत्येक घटकापर्यंत शासनाच्या योजना त्यांनी पोहोचवलेल्या आहेत. पाचपुते परिवार एक असा परिवार आहे की त्यांच्या इथं कुठल्याही व्यक्तीला अर्ध्या रात्रीचा फोन केला कामानिमित्त तर दुसऱ्या रिंगला फोन उचलला जातो. त्यांच्या घरी गेल्यानंतर किमान कुठला माणूस आहे त्याला विचारपूस केली जाते, त्याला कपभर चहा दिला जातो, नाश्ता दिला जातो. आणि आलेल्या माणसाचं जे काम असेल मग ते अडचणीचं असेल तरी ती सोडलं जातं. आणि त्याच्यामुळे पाचपुते साहेब यांच्याबरोबर असणारा जनसमुदाय हा त्यांच्याबरोबर आहे. म्हणजे कुणाच्या मताचे काय विभाजन झालं आहे ते सांगण्यापेक्षा पाचपुत्यांच्याबरोबर जेवढी माणसं आहेत ती काल होती, आज आहेत आणि उद्याही राहतील.
विक्रमसिंह पाचपुते निवडून येते.
पाचपुते निवडून येतील. तुम्हाला नाव सांगा फक्त, काहीतरी बोला.
नागवडे येतील.
नागवडे येतील ना? आत्ता या ठिकाणी 4-5 जणांमधून एक नागवडेंचं नाव समोर आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
पाचपुतेचे.
पाचपुते. तुम्हाला?
पाचपुते.
कोण निवडून येईल? पाचपुते येतील, नागवडे येतील का जगताप येईल का अजून कोणी?
दादा, दुसरं कोण येणार?
दुसरं कोणी? विकी दादा कोण?
पाचपुते.
पाचपुते येतील का?
हा.
काम आहेत का त्यांची?
आणि भरपूर काम आहेत.
तेच निवडून येणार.
हा, 100%.
इथं श्रीगोंदा तालुक्यामध्ये कोण निवडून येईल सध्या?
सध्या तिन्हींची पाळी जड आहे.
तिन्हींची निवडून कोण येईल?
हा हा हा. निवडून तसं नाही सांगतात का तसं. हा, तसं सांगताच येत नाही काय.
पाचपुत्यांचं काम आहेत का?
पाचपुत्यांचं काम आहे. हां.
ते येतील का निवडून?
येते ना, ते बी येते.
का नागवडी येईल?
नागवडी ते बी येते ना.
म्हणजे सांगू शकत नाही.
हा, सांगू शकत नाही.
ओके.
हो, येतात.
आता हे सरकार येईल का निवडून पुन्हा?
हो, येईल.
या तालुक्यामध्ये कोण येईल निवडून? पाचपुते येतील का नागवडे? म्हणजे कमळ येईल का, कमळ निवडून येईल का घड्याळ येईल का मशाल येईल?
कमळ कमळ म्हणून सांगा.
कमळ हा.
कमळ येईल. आता या श्रीगोंदा तालुक्यामध्ये लढत चालू आहे, आता कोण निवडून येऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं?
कमळ येईल ना.
कमळ येईल. कशामुळं?
येईल मग ते पैसे बिशे आहेत आपल्याला चालू.
लाडक्या बहिणीचे पैसे.
हा.
शेतकऱ्यांना फायदा झालाय का?
फायदा काय, बायांनाच भेटतात पैसे.
पैसे भेटले.
हा.
कमळ येईल निवडून.
हा.
हाफ तिकीट केलंय पण काय त्या गर्दीला काय मापच नाही. <laughs> हा, फक्त पण त्या गर्दीला मापच नाही.
हाफ तिकीट असल्यामुळे गर्दी जास्त व्हायला लागली.
हा.
एसट्या बदलायला पाहिजे ना?
एसट्या जास्त सोडायला पाहिजेत, बदलायला नाही, एसट्या जास्त पाहिजेत. हा, आम्ही तर मुंबईचे इथं.